Arogya Jagruti.
आमच्या पगारासाठी आम्हाला परमनंट करा म्हणून घोषणा देत असतो, संघर्ष करत असतो. परंतु आजची मुखनिदर्शनं ही आमच्या मागणीसाठी नसून कोलकाता शहरातील RG Kar medical college hospital जे गव्हर्नमेंटचं आहे, या मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये एका आमच्या भगिनीवर, डॉक्टर भगिनीवर सामूहिक बलात्कार झाला आणि तिची निगरूणपणे हत्या करण्यात आली. तिचे डोळे फोडण्यात आले, तिच्या गळ्याचा अगदी त्या ठिकाणचं जे प्रशासन आहे त्या प्रशासनाने तिनं आत्महत्या केली असं जाहीर केलं. तिच्या आईवडिलांना फोन करून सांगितलं की तुमच्या मुलीनं आत्महत्या केली. म्हणजे
काय नेमकं काय
पश्चिम बंगालमधील राजधानी कोलकाता शहरात RG car medical कॉलेजमध्ये एका डॉक्टर महिलेवर सामूहिक बलात्कार झाला आणि निगरूणपणे खून झाला. आणि सामूहिक बलात्कार झालेला असताना आणि निगरूणपणे खून झालेला असताना त्या ठिकाणचं प्रशासन आणि सरकार आणि पोलीस यांनी या बलात्काराला आणि खुनाला आत्महत्या जाहीर करण्याचा अक्षम्य गुन्हा केलेला आहे. त्याचबरोबर ज्या प्रकारे उत्तर प्रदेशमध्ये हाथरसमध्ये योगी सरकारने त्या ठिकाणच्या त्या पीडितेला मृत्यूनंतर सरकारी दबाव आणून तिचा अंत्यसंस्कार केले, तशाच पद्धतीने कोलकातामध्ये देखील त्या ठिकाणच्या प्रशासनाने रात्रीतून पोस्टमार्टम करून लगेच त्यांचा त्या पीडितेचं अंत्यसंस्कार देखील आटपून घेतले. ह्या सगळ्या घटना ज्या आहेत हायकोर्टापर्यंत पोहोचल्या आणि कोलकाता हायकोर्टाने याची दखल घेतल्यानंतर ह्या सगळ्या बाबी उघड झालेल्या आहेत. त्या ठिकाणी डॉक्टरांचं प्रचंड आंदोलन सुरू आहे. RG car medical कॉलेजमध्ये आंदोलन करणाऱ्या डॉक्टरांवर 2,500-3 हजाराचा मॉब चालून येतो आणि त्यांचा देखील जीव धोक्यात घातला जातो. काल देखील त्यांच्यावर हल्ले झाले आणि त्यामुळं आमच्या इकडे छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय असेल किंवा महाराष्ट्रातील, देशभरातील इतर सर्व शासकीय रुग्णालय असतील, त्या ठिकाणचे डॉक्टर्स संपावर गेलेले आहेत. मुळातच हा प्रश्न जो आहे तो डॉक्टरांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेशी संबंधित आहे. फक्त बंगालमधलेच नव्हे तर संपूर्ण देशभरातील डॉक्टर आणि कर्मचारी असुरक्षित आहेत.
डॉक्टरांची संख्या कमी आहे, त्यांचे पगार वेळेवर होत नाहीत, MRI CT स्कॅनच्या मशिनरी बंद असतात आणि त्यामुळं ज्यावेळेस समजा जर पेशंटचं काही जर झालं तर त्याचा राग जो आहे तो नातेवाईकांचा आणि पेशंटच्या नातेवाईक हे ते डॉक्टरवर रागवतात आणि डॉक्टरवर हात उचलतात. ह्याचं संपूर्ण जबाबदार सरकार असते आणि त्यामुळं संपूर्ण देशभरात डॉक्टरांच्या सुरक्षा आणि आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी आपल्या चॅनलमार्फत आवाहन करतो सर्वांना की तुमच्या दुरावस्थेला जबाबदार हे सरकार आहे, डॉक्टर नव्हे. आणि पश्चिम बंगाल कोलकातामधील जी आमची भगिनी जिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिचा निगरूणपणे खून झाला, तिच्या बलात्काऱ्यांना आणि तिच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे जे कोणी त्याच्या पाठीमागे आहेत, आम्हाला असंही कळालेलं आहे की त्या ठिकाणी जे औषधं आहेत ती औषधं जे नकली औषधाचा व्यापार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत होता. त्या ठिकाणचं जे मेडिकल वेस्ट आहे त्याबद्दल देखील गोरखधंदा होता आणि हे त्या मुलीला कळाल्यामुळं तिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिचा खून करण्यात आला. त्याच्यामुळं याची चौकशी सीबीआयकडे गेलेली जरी असली तरी हायकोर्टाने त्याची निगराणी करावी. सीबीआयचाही भरोसा नाही आणि त्या ठिकाणच्या राज्य सरकारचाही भरोसा नाही. आमची मागणी आहे की त्या पीडितेला न्याय मिळाला पाहिजे, त्या डॉक्टरांना, त्या ठिकाणी आंदोलन करणाऱ्या डॉक्टरांना संरक्षण मिळालं पाहिजे आणि संपूर्ण देशभरातल्या आरोग्य कर्मचाऱ्यांना, डॉक्टरांना संरक्षण मिळालं पाहिजे.
नाही, महत्वाचं असं म्हणता येईल तुमच्या बोलण्यातून बाबा की हे एवढे डॉक्टरांबद्दल तरी कायदे आहेत, म्हणजे कायद्याचं कुठे अंमलबजावणीच नाही असं म्हणता येईल का मग?
मुळातच कायदे असून देखील हे हल्ले होतात का बरं? मुळातच या ठिकाणी आपण जर घाटी हॉस्पिटलचं जर उदाहरण घेतलं तर या ठिकाणची MRI CT scan machine बंद पडलेली असते. या ठिकाणी जे ते बाहेरून तपासण्या करून आणावे लागतात. या ठिकाणी डॉक्टरांचे पगार वेळेवर होत नाहीत. या ठिकाणी चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांना दुसरीकडे पळवून नेलं जातं, त्यांच्या बदल्या केल्या जातात. या ठिकाणी एन्जिओप्लास्टीचे ऑपरेशन होत नाहीत. या ठिकाणी दुसरे अनेक ऑपरेशन आहेत ती वेळेवर होत नाहीत, वेटिंगवर ठेवावं लागतं आणि त्यामुळं सिरियस झाल्यानंतर पेशंट या ठिकाणी येतो. जेव्हा पेशंटच्या खिशातले पैसे संपतात तेव्हा प्रायव्हेटवाला इकडे पाठवतो आणि इथं आल्यानंतर काही जादूची कांडी नाहीये. त्यामुळं इथं आल्यानंतर जेव्हा पेशंट दगावतो त्यावेळेस त्या पेशंटच्या नातेवाईकाचा राग आमच्या डॉक्टरांवर येतो. या कोविडच्या काळामध्ये जे काही व्हेंटिलेटर आले होते, या PM केअरचे व्हेंटिलेटर सगळे डुप्लिकेट आणि ते व्हेंटिलेटर लावल्यानंतर माणसाचं काय होणार आहे, तो जगणार आहे का? आणि त्यामुळं अशा प्रश्नाला जबाबदार सरकार आहे असं आमचं म्हणणं आहे.
तुमचं असं बोलणं तुमचं सीबीआय सुद्धा मॅनेज होऊ शकते असं म्हणतं का?
निश्चितच सीबीआयवर देखील आम्हाला भरोसा नाही. या खुनाची आणि बलात्काराची चौकशी ही कोलकाता हायकोर्टाच्या निगराणीखालीच झाली पाहिजे.
Okay okay okay.
मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटनेचा सचिव.
Arogya Jagruti.